दुचाकी चोरण्यासाठी CPRमध्ये येण्याचं धाडस चोरट्यांच्या अंगलट आलं. कामानिमित्त CPRमध्ये गेलेल्या लक्ष्मीपुरी पोलिसांनी संशयावरून त्या चौघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर सुमारे 3 लाख रुपये किमतीच्या चोरीच्या 7 दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या. त्यानंतर त्या चौघांना अटक करण्यात आली. क्राईम आढावा बैठकीत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलिसांकडून गस्त आणि तपास सुरू आहे. 16 ऑगस्ट रोजी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल मंगेश माने आणि हवालदार गजानन परीट, हाऊसिंग पाटील, किशोर पवार, सौरभ कोळी यांचं पथक cpr परिसरात टेहळणी करत होतं. त्यावेळी 4 तरुण मुलं CPRच्या आवारात संशयितरित्या फिरत असल्याचं दिसून आलं. संशय बळावल्यानं पोलिसांनी अजय शेवडे, गणपती कुंभार, गोरख झाडे, समीर मुल्लाणी या चौघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर सुरुवातीला त्यांनी 2 दुचाकी चोरल्याचं कबूल केलं. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी cpr hospital, Islampur, Karad स्टँडसह विविध ठिकाणांहून 3 लाख रुपये किमतीच्या 7 दुचाकी चोरीची कबुली दिली. या 7ही दुचाकी ताब्यात घेऊन पोलिसांनी त्या चौघा चोरट्यांना अटक केली आहे.